हॅलो हॅलो
माणूस मारायला म्हणत हे काय करताय?
इथे यायचं म्हणलं तिला माहिती ना.
चिमणी नाही ती कुत्री
बोला की. काय इकडे आलोय आंतरवाली सराटी
झालं
राजनीला.
मला प्युअर लिहून दिलं होतं, सरकारचे तसे आदेश होते, जर डायरेक्ट नोंदी नाहीत म्हणून सांगा आणि जर कोणी लेखी मागितलं तर त्यांना लेखी द्या.
अधिकाऱ्यांनी, जातीवादी अधिकाऱ्यांनी नुसतं लिहून द्यायला सुरुवात केली, आमच्याकडे रेकॉर्ड नाही. पण ज्यावेळेस त्यांना पंचनामे मागितले त्यावेळेस ते अधिकारी अडचणीत आले. आज जवळपास एकशे तेरा पेक्षा जास्त गाव एकट्या गेवराई तालुक्यात कुणबी म्हणून निघाले. आपण स्वतः राजकारणाच्या पलीकडे जाऊन याच्यावर ध्यान ठेवा. या चार विषयात गॅजेट सहित असं त्यांचे फेऱ्या चालू आहेत तीन दिवसापासून. हा करतो हा करतो, काय काय चाललंय माहित नाही मला आणखी, ते आता होईनच उघड. गॅजेटही लागू करतो असंही सांगितलंय, शिंदे समिती लगेच सुरू करतो तेही सांगितलंय, केसेस मागं घेतो तेही सांगितलं, वंशावळ समिती गठीत करतो तेही सांगितलं, मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेले लेकराचे पैसे हे तर कोणीच रोखू शकत नाही भारतातला, नोकरी त्यांची कोणी रोखू शकत नाही, दिल्यात आतापर्यंत थोड्या पोरांच्या राहिल्या हेही देतो म्हणते. काल दोन तीन दिवसाची चर्चा आणि कक्ष स्थापन करतो असं त्यांचं म्हणणं. आता राहिलं मूळ दुखणं, सगळ्या स्वतःची अंमलबजावणी. मेन मूळ दुखणंच ते. आता हे तीन चार कामं ते करायला वाटतं, आता वाटतंय म्हणतो ना तुम्हाला, मला आणखी माहित नाही काय ते तीन चार दिवस झाले पळापळी चालू आहे नुसती. पण आता मेन दुखणं राहिलं सगळ्या सोयरीची अंमलबजावणी. एक त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा एकच आहे, तो दोन हजार चारचा अध्यादेश दुरुस्त करून त्याच्या जरा सुलभता आणायची, अटी शर्ती कमी करायच्या, एवढंच काम आहे. कारण तो कायदा पारित झालेला आहे सुशीलकुमार शिंदे साहेब सरकारच्या काळात. कुठलाही कायदा पारित करताना आधार असल्याशिवाय कायदा पारित करता येत नाही आणि आधार असल्याशिवाय दोन हजारचा कायदा झालेला नाही. कारण ते पण मुख्यमंत्रीच होते, ते पण संविधानाच्या घटनेच्या पदावरच बसलेले होते. कुठलाही कायदा पारित करताना त्याला आधार असल्याशिवाय करता येत नाही. दोन हजार चारचा कायदा दुरुस्त करा असं आमचं म्हणणं आहे. आणि तिसरं म्हणणं याला जोडून असं आहे की कुणबी आणि मराठा एकच आहे, त्र्याऐंशी क्रमांकाला आहे. आम्हाला त्या मंडल कमिशननं आरक्षणाच्या बाहेर काढलेलं आहे. सरसकट मराठा या राज्यातला कुणबी, कारण म्हणजे शेतकरी, प्रत्येक कुणबी म्हणजे शेतकरी. कुणबी शब्दाची काय लाज असायची गरज नाही, कारण शेती हा श्रीमंतापासून गरिबापर्यंत सगळेजण शेती विकत घेते. शेती प्रमाणपत्र घ्यायला लाज असायची गरज नाही, कारण आपला एक भाऊ लढायला जायचा आणि एक शेती कसायचा, म्हणून हे देश चालायचा, हे लोक पोटाला पोटभर खायचे. म्हणून कुणबी हा अडाणी शब्द आहे, ते घ्यायला काय लाज नाही. म्हणून सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, एवढीच कुठे राहिली. मला वाटतं हे चार पाच मागण्या त्या आजच्या आज तयार आहेत बहुतेक करायला. आता जी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी याचे काही हरकती आलेल्या त्या हरकती राहिल्यात असं काहीतरी म्हणणं आहे त्यांचं, म्हणजे त्या पडताळणी करायची राहिली. त्यांना काय महिना एक महिना दोन महिने लागतात वाटतं, बघू ठीक आहे, त्यांचं आधी ऐकून घेऊन मग आपण पुढचं सांगू की कशात वेळ लागतो कशात नाही. पण काम होणार तर राज्यासाठी, गॅजेट लागणार तर तिन्ही पण तिन्ही राज्याचेच, अर्धवट आपण करत नाही. आता ते आले तर आणि सदा आधी आता त्यांचं ऐकू, मग आपलं ठरवू. मुंबईचं तर होणारच आहे फायनल, त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही. पण पण ते आत्ताच नाही होणार, थोडा ते चर्चा होऊन याच्यात काय काय मिळतंय काय काय नाही, आणि पुढचं तारखेला ठरवू आपण. कसं ठरवायचं काय ते नंतर सांगतो. तुम्ही काय आणलं असलं सरकारकडून तर बोला. कलेक्टर कवाई जेव्हा बरोबर. कलेक्टरचं लेखी काय सरकारचं तिकडं आहे? नाही नाही, लेखी इकडं नाही. थांबा रे, ए पोरांनो. राहा उभा राहा, काय होतं, राहा उभा.